जागतिक महिला दिन व महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण महिला शहापूर तालुका व शहर सेना आयोजित रक्तातील त्रेसष्ट चाचण्या फक्त चारशे नव्याण्णव रुपयात करण्यात आल्या. यावेळी संतोषजी शिंदे साहेब, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दिलीपजी भोपतराव, तालुका अध्यक्ष विजयजी भेरेय, विद्यार्थी सेना अध्यक्ष विकी मांजे, राकेशजी वारघडे, राम भोईर, शहापूर शहर अध्यक्ष विनोद पठारी, सौ कमलताई भोईर, सौ श्वेता पांडव, सौ सविता गोणे, शहर उपाध्यक्ष सचिन खिस्मतराव, शशी पूर्वे, सुनील महाजन, सौ लताजी पांडव, सानिका पांडव, संदीपजी शिंदे, राजेश पाठारी, मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. शहापूरमधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल त्यांचे आभार. या कार्यक्रमासाठी अतिशय परिश्रम घेणाऱ्या सौ श्वेता पांडवजी याचे देखील आभार.
GRAM MAHARASHTRA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. जो आपण मनसेचा जो प्रोग्राम आता परफेक्ट डायग्नोसिसमध्ये जो केला आहे, त्याबद्दल आपण काय दोन शब्द सांगाल तर बरं होईल.
सर्वांना जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमात महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना शहापूर तालुका आणि शहापूर शहर अशा आयोजित केलेल्या या कार्यक्रमात पूर्ण बॉडी चेकअप हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. यात बऱ्याच लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमाला. आपल्या बऱ्याच जणांनी चेकअप केलं, रक्तातून बॉडी चेकअप करण्यात येणार होतं या कार्यक्रमासाठी.
महिला दिनानिमित्त आणि मनसे वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र न नवनिर्माण सेनेने आम्हाला एक संधी दिली आणि इथे भरपूर चेकअप वगैरे झाले. याच्यामध्ये हे हेमोग्लोबिन, सी बी सी वगैरे, रक्त, रक्तातल्या पेशी, liver, kidney, sugar, B P, weight या सर्व टेस्ट करण्यात आल्या. याची कॉस्ट बाहेर तीन चार हजार रुपये, इथे फक्त पाचशे रुपयांच्यात करण्यात आली.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आजच्या ह्या औचित्य साधून वर्धापन निमित्ते आणि महिला दिनाच्या प्रथम मी या महिला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महिला शुभेच्छा देतो आणि हा संपूर्ण बॉडी चेकअप महिला दिनाच्या निमित्त ठेवला, त्याच्या वतीने मी सर्व चरपुलीकरांच्या वतीने आणि महिलांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.